नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहा, आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे प्रोत्साहनपर लाभ म्हणजे शेतकऱ्यांना 50,000 रुपये जो लाभ देत आहेत, म्हणजे जे शेतकरी नियमित कर्जफेड करत होते त्यांना 50,000 रुपये शासनाकडून प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत आहे. तर या शेतकऱ्यांची यादी पुणे जिल्ह्याची ही आता तिसरी यादी पोर्टलवरती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. याआधी दोन यादी आलेल्या आहेत. आता ही तिसरी यादी पहा, 9 सप्टेंबर 2024 रोजी अपडेट झालेली आहे. म्हणजे यादी बघा, ही 22 ऑगस्टला आणि एक 30 ऑगस्टला अशा दोन यादी आलेल्या होत्या. आता ही तिसरी यादी आलेली आहे 9 सप्टेंबर 2024ला. तर या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे चेक करा. तुम्हाला जवळच्या CSC किंवा महासेवा केंद्रामध्ये जाऊन चेक करायचं आहे आणि eKYC करून घ्यायची आहे. तर ह्यात लक्षात ठेवा, जर तुम्ही eKYC केलेली असेल तरच तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे 50,000 रुपये शासन नियमित कर्जफेड करणाऱ्यांना एक प्रोत्साहनपर म्हणून देत आहेत. तर पहा, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर मिळणार आहेत. आणि ज्या शेतकरी थकबाकीत होते त्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी झालेली आहे. तर आता ह्या ज्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनी KYC करून घेणे लवकरात लवकर, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल की हे 50,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर KYC करणे बंधनकारक आहे. तर तुम्ही तुमच्या बँकेशी किंवा मग CSC किंवा महासेवा केंद्रात जाऊन तुम्ही तुमची नाव चेक करू शकता आणि KYC करून घेऊ शकता. धन्यवाद.